जय श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहे मस्त असं चरचरीत तडका दही. एकदम मस्त लागतं. ज्यावेळी भाजी काही नसेल घरात आणि आपल्याला टेस्टी काहीतरी हवं असेल झटपट, तर ही रेसिपी खूप चांगली आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. तर हे मी दही घेतलेलं आहे, छान असं फेटून घेतलेलं आहे घट्ट दही. आता याला मी तडका दही करणार आहे आणि बघा तुम्ही, खूप छान रेसिपी आहे. तर मी आता याचा तडका तयार करायला घेतो. सर्वात आधी मी दही फेटून घेतलेलं आहे. आता या दह्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकतो, चवीनुसार मीठ घालायचं आहे, साखर पण घालायची आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे, फेटून घ्यायचं, सगळं एकजीव करून घ्यायचं. आता यामध्ये मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालणार आहे, एक मूठ किंवा अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. हे देखील सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याच्या कुटामुळं खूप छान टेस्ट येते, खूप म्हणजे लय भारी लागते, एक नंबर लागते. आता सगळे मिक्स झालेलं आहे, एक नंबर असं. आता आपण याला तडका कसा द्यायचा बघूया. पॅनमध्ये मी थोडंसं तेल घेतलेलं आहे, गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे, एकदम कडकडीत तापवायचं आहे. आता मी तडक्यासाठी जी फोडणी लागते त्या फोडणीसाठी मी लसूण 4 पाकळ्या घेतलेला आहे, जिरे घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, याच्यामध्ये हिंग देखील मी घातलेला आहे. सगळे एकत्र मी असं वाटीमध्ये घेतलेलं आहे आणि तेल हे आपलं कडकडीत गरम झालं की सगळं मी याच्यात वतणार आहे. आता हे तेल आपलं एकदम खतरनाक असं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी तडक्यासाठी जे घेतलेलं आहे ते सगळं याच्यामध्ये घालतो. आंबाट असं वाटायला पाहिजे, ताट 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 लई मजा येते. आता हे तडतडत असताना आपण याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत मोडून, या देखील यात घालायच्या. हिरवी मिरचीचा तडका घालायचा, हिरवी मिरची किंवा लाल मिरची दोन्ही चालते. लाल मिरची म्हणजे बेडगी मिरची वाळलेली असते ती. तर मस्त असं तडतडल्यावर त्याच्यामध्ये मी बारीक केलेला कांदा घालणार आहे, असा एक नंबर. सगळं आता भारीमध्ये परतून घ्यायचं आहे असं मस्त असा खमंग सुवास यायला लागला आहे. मस्त आपलं लसूण फ्राय झालेलं आहे, मिरच्या फ्राय झालेल्या आहेत. आता या स्टेपला आपण गॅस बंद करायचा आहे. तर गॅस बंद केल्यानंतर आपण याच्यामध्ये आपल्याला हवे असेल तेवढी तिखट किंवा कमी तिखट मिरची पूड घालायची आहे. ही बेडगी मिरची पूड 1 चमचा आणि थोडासा. आता हे सगळं छान असं मिक्स करायचं आहे.
आणि ही मिरची पूड करपायच्या आधी आपण त्या दह्यावर ओतायची आहे. आता हा तडका मी या दह्यात घालणार आहे, जे आपण तयार केलेलं होतं ते. एक नंबर असं वाटतंय, चवीलाही एक नंबर लागते. नक्की करा आणि खाऊन बघा आणि मग मला सांगा, त्याशिवाय काय सांगायचं. आता सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे असं बघूनच कसलं भारी वाटायला लागले. कशाला भाकरी, कशाला चपाती, कशाला दही, असंच खातो चमच्यानं, एक नंबर लागते. हे असं छानपैकी मिक्स करून घ्यायचं. आता मस्तपैकी आपण हे असं सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. मस्त अशी या प्लेटमध्ये काढून घेतो मी. आणि शेंगदाण्याचा कूट याला भाजलेलाच हवा, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट जर नसेल तर भाजून घेऊन घालायचं. कच्चं शेंगदाणा जर तुम्ही याच्यामध्ये घातला तर तुमची रेसिपी फसली, नो चव. अशीच करायची. आता याच्यावरती मी जरा तो तडका घालणार आहे. हे बघा कसलं भारी दिसायला लागले, एक नंबर, खतरनाक. हे असा थोडा तडका मी शिल्लक ठेवलेला आहे याच्यावरती घालायला. असं वरून जरा तडका बिडका घातलं की खतरनाक लागते हो खायला. या मिरच्या बिरच्या सगळ्या खायच्या, टाकून द्यायचं नाही. अहो कसलं भारी लागते माहिती आहे का हे तर लई भारी लागते. ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला सांगायची कशी झाली ते. तुम्ही सांगितलं नाही तर मला कळणार नाही. मस्त असा तडका वरून घातलेला आहे. तर याच्यामध्ये मी कोथिंबीर घालतो वरून. मस्त. आता ही आपली मस्त अशी दही तडका तयार झालेला आहे.